आणते हे बघा, हीच ती पोरगी चांदवरून केक आणते.
अरे पण म्हणजे
चांदवर केक मिळतो ना तुझ्या चांदवर.
म्हणजे
जा चांदवर जा केक आणायला.
म्हणजे असं बोलायचं होतं.
बघितलं काय कसं बोलते ते, चांदवरून केक आणायचा आहे. वा वा, क्या बात.
म्हणजे असं बोलायचं होतं मला. तुझ्या पैशाने मागव मग.
बाबा 150 रुपयाला.
मी नाही मागवणार मग एवढा.
<laughs> रवा मावा केक.
100 100 रुपयामध्ये भेटतो की तुला? किती दाखवलंय?
म्हणजे 150.
हा?
नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे गाईस. आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता. वरती आलेलो आहे. जेवण वगैरे तर झालं आहे, मी तर काय जेवलो नव्हतो. ही इथे बसले बघा आता रागवून माझ्यावर.
फोन पाहिजे.
नाही का? का रागवून बसलीस माझ्यावर?
का नाही?
हं?
असंच.
असंच म्हणजे?
नवीन फोन घे.
हं?
नवीन फोन.
हा पैसे दे, नवीन फोन घे.
संपले तुझे?
माझा EMI भरतेस तर घेतो मी 5000 रुपयाचा. <laughs> बोल. सॅमसंगचा घेतो.
जाऊ दे आता.
S24.
दुखती नस पे हात मत लगाव.
नस पे हात मत लगाव.
आता काय मी घेतला नसतं तुला. टी शर्टला काय लावलंस ते?
आंबा. हे बघा आंबा पडलाय. आंबा खाण्याचा असली हेच असतं.
व्हाईट टी शर्ट आहे ते जाणार का आता?
अरे आला टाकू जाईल नाही ते.
आलं काय आला?
आलाची बॉटल ना ती.
टी शर्ट काढायचं ना मग आंबा खाताना.
मला नाही माहिती पडलं ना, पडलं ते खाली नंतर माहिती पडलं.
असं काय दिसतंय?
ठीक आहे ना.
आंबा खाताना घाला. म्हणजे हाय बायकोला हसायला अजून. आलं टाक आणि फार टाक.
गाईस बघितलं, हे असं असतं. जरासा कलर हे आंब्याचा डाग पडला तर.
जरास आंब्याचा हे ते व्हाईट वर टाकतोयस ते पण.
मग?
खाताना डिश बिश घ्यायचीस ना जरा. असं लागला तर.
असं सांगून घेतलं अंगाला.
मग आता झोपायचं नाही वाटतं.
झोपूया ना, झोपूया आज. मस्त संडे आहे आज. काय संडे असून पण मी ऑफिसला जाऊन आलो.
संडे असून सुद्धा जे प्रॉमिस केलं होतं ते आणलं नाही.
काय?
हा?
काय बायको?
त्यांना विचार ना, त्यांना काय प्रॉमिस आपण केला होतं. त्यांना सुद्धा सांगितलं होतं की तू शनिवार रविवारच्या आधी काय आणशील माझ्यासाठी?
रवा केक.
मग
रवा केक नाही नाही आणला मी केक, पण आणतो.
अरे एवढं काय कामात बिझी असतो माणूस की बायकोलासाठी.
तुला माहितीये काय काम आता बिझी आहे मी.
अरे पण डोंबलाच तुझं ते काम.
डोंबलाचं काय? काय डोंबलाचं? तुझं काम डोंबलाचं नसतं काय?
हां बायको.
अरे पण बायकोची इच्छा पूर्ण करणं नवऱ्याचं काम आहे, बाजूलाचं काम आहे.
माझं काम आहे.
हां.
माझं काम.
नाही, बाजूलाच काम, बाजूला सांगते मी, मला रवा केक घेऊन ये.
आणतो उद्या, उद्या पक्का आणतो.
चुप रे.
उद्या आणतो. उद्या 200 रुपये काय 500 रुपयाचा केक आणतो. पाव किलो घेऊन ये, अर्धा किलो घेऊन ये.
काय नाही, बडाई करूच नको. मी मागवे आता ऑनलाईन, जा.
ठीक आहे. ऑनलाईन तुला कुठे मिळणार आहे केक?
वा, अभी तो नहीं मिलेगा, पण झोमॅटोवर भेटेल ना?
अय्यंगर बेकरी टाकून बघ.
सांगेन मी माझ्या खबरींना, ते घेऊन पाठवते मला, जा.
जा.
तू नको आणूस.
गाईस, खबरी म्हणजे कोण नाही मैत्रिणी.
तिचं एक एक फक्त बोल फक्त, ती लगेच दुसऱ्याची आणते की नाही बघ.
हा देईल, माहिती आहे मला, तुझी लय मोठी मैत्रीण चांगली आहे.
हा मग? बघ फक्त आज बोलेल तर लगेच, आत्ता बोलेल तर ते उद्या पाठवेल.
ठीक आहे.
फक्त मला बोलायची खोटी आहे.
बोलायची खोटी, सगळं बोलायची खोटी.
आणणार ती लगेच तुझ्यासारखं ना. कधी सांगितलं होतं? शुक्रवार, शनिवार, रविवार नाही, गुरुवारी बोलली होती.
हो.
नाही, शुक्रवारी की गुरुवारी बोलली होती.
गाईज, माहिती आहे मला रवा केक द्यायला पाहिजे होता मी, पण मीच विसरलो. आणि आज मी दुपारी येत होतो तेव्हा दुपारच्या टायमाला सगळी दुकानं बंद होती, त्यामुळे मी आणू नाही शकलो.
काय नाही, तू बहाणा देऊ नको त्या लोकांना.
बहाणा नाही देते खरं, जे जे आहे तेच सांगतोय गाईज.
जेव्हा द्यायचं असतो ना, नाही जर द्यायचंच नसतं ना, तू कसं पण सांगतो.
अरे असं काही नाही आहे.
कुठून चांदवरून पण तू घेऊन येतो.
हो, चांदवरून केक मिळतोय गाईज, बघितलं, ऐकलं, हे चांदवरून केक आणते. हे बघा, हीच ती पोरगी चांदवरून केक आणते.
अरे पण ज्या म्हणजे
चांदवर केक मिळतो ना तुझ्या चांदवर.
म्हणजे असं
जा चांदवर, जा केक आणायला.
म्हणजे असं बोलायचं होतं.
बघितलं गाईज कसं बोलते ते, चांदवरून केक आणायचं आहे. वा वा, क्या बात.
म्हणजे असं बोलायचं होतं मला की की काय बोलायचं होतं विसरले.
काय बोलायचं तुला? हा. काय बोलायचं तुला?
अरे म्हणजे असं एक बोलायचं होतं की बाबा ज्याला आणायचं असतं तो कसाही आणतो, तो बहाणे नाही देत की दुपार आहे, रात्र आहे की सकाळ आहे.
अरे गाईज, दुपारच्या टायमाला 2-2:30 वाजता कसं काय दुकान? दुपारच्या टायमाला थोडी बंद असतं. गरमी किती पडते, लोकांना गरमी नाही होत काय? दुकान ओपन ना.
अरे तू एक मिनिट, दुकानात गेलास तरी आहेस काय, तू बघितलंस तरी आहे का तर ते बघ.
हो हो.
चुप रे.
चुप रे काय चुप रे?
ते कुठे दुकान आहे आणि तू कुठून येतोस ते काय आम्हाला कळत नाही.
अरे मग हो, मला माहिती आहे, पण दुपारच्या टायमाला दुकान बंद असतात केक शॉप.
माहिती नाही का?
हा ठीक आहे, उद्या घेऊन येतो.
ज्याला आणायचं असतं तो कसे आणतो.
हा, कसंही आणतो.
तू बहाणा देऊच नको बसू मला. तू विसरला होता असं सरळ सरळ बोल.
नाही ग बाबा, मी नाही विसरलो आहे, लक्षात आहे माझ्या.
नाही, तू विसरला होतास.
अरे नाही सांगतो तर.
काय नाही सांगतो मग तू आणायला पाहिजे होतं तुला.
कसं आणणार?
शनिवारी पण नाही आणला, शनिवारी लेट आला होता. लेट आला का?
शनिवारी पण मी ऑफिसवरून लेट आलो, उद्या आज पण ऑफिसला गेलो होतो, तुला माहिती आहे. मग
शनिवारी लेट आलास.
मग
मग काय करू मी?
मग काय करू म्हणजे? थोडा 2-3 दिवस थांब.
सांगा माझ्या माझ्या खबरीला सांगणार मी.
हां, तुझ्या खबरीला सांग.
ते लगेच घेऊन येईल.
हो, लगेच काय धावत आत्ता आणेल ना, जा आता सांग.
बोलणार मी आता, आत्ता आणेल ती. तुला काय वाटतं रे?
हा, आत्ता बनव. हा, जा आत्ता बनव.
ना आणणार काय? किती वाजले? झोपली पण असेल तिची अर्धी सकाळ झाली.
अर्धी सकाळ झाली, अर्धी रात्र झाली.
नाही, सकाळ ती लवकर झोपते.
किती वाजता?
8 वाजता जेवेल की लगेच झोपेल.
कधीपासून झोपायला लागलो?
झोपते म्हणजे ती उल्लू उल्लू बोलते.
<laughs>
ती लवकर झोपते म्हणजे ती झोपतच नाही.
मग
असं एक बोलायचं म्हणून.
बेडवर पडणार आणि झोपणं हे फरक असतो बाळा. बेडवर तू किती लवकर, किती पण लवकर झोप, पण झोपायला झोप लागली पाहिजे ना तुला. काय?
म्हणजे ती फोन केला तर लगेच उचलेल असं.
हा, मग ते उचल ना, जागी असेल ना म्हणून तो उचल ना फोन.
ती माझा फोन उचलणारच.
हो हो हो, लय उचलते फोन तुझे.
बोलली रवा की पाहिजे लगेच घेऊन येईल. घेऊन म्हणजे ती नाही ना कुरिअर करेल.
कुरिअर या ब्लिंकी हे झोमॅटो या ब्लिंकिट आता असेल चालू अय्यंगर बेकरीवाला ना, मागव.
झोमॅटो या असं. हट. मी
हे
12 वाजता ठेवत नाही.
हा, असणार चालू. सर्च करते तर येई पण अर्धा तास जाईल, 12:30 होतील. खाणार कधी आहेस मग तू?
माझी मर्जी. काय रवा केक.
दे इकडे.
पण मी इथून मागवणार तर महाग पडणार. तिथून मला मला 100 रुपयेपर्यंत भेटतो मला पाव किलो. मी नाही एवढं मागवणार आहे. तुझ्या पैशाने मागव मग.
बाबा, 150 रुपयाला.
मी नाही मागवणार मग एवढा.
<laughs> रवा मावा केक.
100 रुपयामध्ये, 100 रुपयामध्ये भेटतो की तुला?
हम्म?
या किती दाखवले?
म्हणजे 150.
हा.
150 रुपीज.
चल. वा. किती रुपये होतात माहिती आहे?
काय?
किती रुपये होतात?
किती?
243. 100 रुपये माझे बाबा.
243मध्ये भरपूर येईल तिकडे जाऊन.
मग अरे मस्त एवढा येईल आपला.
<laughs>
200 रुपये, 200-300 मध्ये आरामात चांगला एवढा मोठा येईल.
हम्म.
मला नको. तू येऊ नये, मला नाही माहिती.
हम्म.
नाही तर मी माझ्या कबीरला बोलेन. साधं एक तुला आणायला होत नाही. एक काम घातलं बोललं तर तुला आणत नाही. बाकीचं काय आणशील काय माहिती.
हम्म.
हा.
आणतो बाबा, रडू नकोस. गाईज, हिचं रडणं चालू झालंय परत.
तोपर्यंत मी ह्याच्यात खायचं बघते.
बघ बघ, खात बघ, खाणंच बघ. चला काय, आजचा ब्लॉग मी बंद करतो इथेच, एंड करतो, बंद नाही करत, एंड करतो. काल ब्लॉग नव्हता आलेला कारण की काल ना दमलो होतो खूप.
दमलाय तो खूप.
काम ऑफिसमध्ये खूप जास्त आहे, ऑडिट चालू आहे ऑफिसमध्ये, त्यामुळे कामाचं प्रेशर खूप वाढलं आहे आणि खूप उशिरा येतो आहे मी, 8-8:30 वाजता येतो. आज पण गेलो होतो, आज दुपारी सकाळी गेलो होतो ऑफिसच्या टायमाला आणि दुपारी आलो 2 वाजता, 2-2:30 वाजता. त्यामुळे आणि त्या ह्याच्यामध्ये आहे मी, त्यामुळे आजचा कालचा रात्री आल्यानंतर मी लगेच जसं आलो, जेवलो आणि झोपून दिलं सरळ, मला जागाच नव्हती मग त्यामुळे. तर चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. उद्या भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग इथपर्यंत बघितला असाल तर video like and share and चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब खूप कमी दिसतात मला, सबस्क्राईब खूप कमी होत आहे, तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर. तर चला भेटूया उद्या, बाय. चला बाय.